मॅरेथॉन बैठक या ठिकाणी झालेली आहे, काय सांगाल?
नमस्कार. आज आपल्या <clears throat> Jalgaon लोकसभेच्या लोकप्रिय खासदार स्मिताताई यांच्या अध्यक्षतेखाली आदरणीय कलेक्टर साहेब, आयुक्त साहेब, डी वाय एस पी गावित साहेब असतील, सर्व एम एस सी बीचे अधिकारी असतील, एम I D C असेल, सर्व अधिकाऱ्याच्या माध्यमातून बरेच शहरातले ॲक्सिडेंट जे ताईंनी सांगितलं <clears throat> की आमच्या पंधरा दिवसापूर्वी महापालिकेचे काही विषय पेटी या संदर्भात बैठक घ्यावी आणि जे तीन दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला या संदर्भात आर टी ओ ऑफिसचे पण अधिकारी होते. याच्यातून कलेक्टर साहेब ताईंनी आम्ही सर्वांनी सूचना दिलेल्या आहेत की त्याच्यातील बऱ्याच रेतीचे विषय असतील, जे काही डंपर बिगर नंबर चालतात त्याच्यावरती कारवाई करण्याचा विषय असेल, महापालिकेचे जे काही प्रोजेक्ट अपूर्ण राहिले असतील, रस्ते असतील, त्या सर्व प्रोजेक्टवरती आढावा घेऊन मला वाटतं एक पॉझिटिव्ह चर्चा झालेली आहे आणि सर्वांनी सूचना दिलेल्या आहेत की बाबा लवकरात लवकर सर्व कामं, विकासाची कामं मार्गी लावी. हा मला वाटतं आज या बैठकीतून बऱ्याच चार तास चर्चा झालेली आहे आणि बऱ्यापैकी पॉझिटिव्ह होईल अशी अपेक्षा आम्हाला आहे. आणि याचा ताई आम्ही पाठपुरावा करून मला वाटतं, कारण शेवट आमची बांधिलकी जनतेशी म्हणून या अधिकाऱ्याच्या पाठीमागे लागून आम्ही काम करण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामध्ये आज रेल्वेचे जे विषय झाले तर मला वाटतं रेल्वेचे अधिकारी नाही आल्यामुळे ते विषय प्रलंबित राहिलेले. येणाऱ्या काळात त्याची सुद्धा ताईंनी सांगितले की रेल्वेची बी एक मीटिंग लावून त्याचे काही प्रश्न असतील ते मला वाटतं पूर्ण करण्याचा नक्की प्रयत्न असेल. रेतीचा जो प्रश्न आहे, कलेक्टर साहेबांनी याही सूचना दिली की बऱ्याच घर बांधणाऱ्या लोकांना, कॉन्ट्रॅक्टरला रेतीचा जी अडचण आहे त्याचे परमिट काढून मला वाटतं महापालिकेने जर त्यांना एन ओ सी दिले तर तसे परमिट काढून मला वाटतं रेती त्यांना उपलब्ध होईल अशा सुद्धा सूचना कलेक्टर साहेबांनी त्यांना तहसीलदारांना ऐकताना दिलेल्या आहेत. मला वाटतं भविष्यात सुद्धा कोणाचं काम थांबणार नाही याचा सुद्धा त्याच्यातून एक प्रयत्न झालेला आहे.
रस्त्यांचा जो प्रश्न आहे सगळ्यात मोठा, सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे कामही थांबलेलं आहे.
नाही, मग ते बरेच लोक काय म्हणतात रेती काही पेमेंटचं आहे, पेमेंटचं आहे. साहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही प्रस्ताव पाठवा, त्यांनी शासनाकडून जाऊन त्याचासुद्धा पाठपुरावा करू. आम्ही पेमेंट जर कोणा थांबला असेल त्याचा पाठपुरावा करू. रेतीची काही अडचण असेल तर त्यांना आता त्यांनी परमिट काढावं, त्यांना किती रेती लागणार आहे. मला वाटतं शासन त्यांना रेतीचं तेवढं परमिट उपलब्ध करून देईल पैसे भरल्यानंतर आणि काम थांबणार नाही याची काळजी त्यांनीसुद्धा घ्यावी. मला वाटतं एक पॉझिटिव्ह थिंकिंगने आपण सर्व एकत्र येऊन मला वाटतं विकासाच्या मुद्द्यावरती गेलं पाहिजे. कारण निगेटिव्ह गोष्टी हे भेटत नाही ते भेटत नाही सांगण्यापेक्षा मला वाटतं आपण जर पैसे भरले तर आपल्याला रेती उपलब्ध होऊ शकते.